Chhatrapati शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये आज आपण या आपल्या बुद्ध विहार विहारामध्ये आपण या ठिकाणी सर्व आमचे वंचितचे मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ह्या आजच्या बैठकीचा मूळ मुद्दा म्हणजे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने जे अन्यायकारक पद्धतीनं आमचे मित्र यांची टपरी त्या ठिकाणी पाडण्यात आली होती. खरं म्हणजे मला या गोष्टीचं दुःख वाटतं याच्यामध्ये कधी टपरी होती त्याला सेशन कोर्टाचं टेम्पररी इंजेक्शन होतं या ठिकाणी आणि टेम्पररी इंजेक्शन असताना या सोनवणे कुटुंबियांच्या उपजीविकेला धक्का देण्यासाठी, त्यांची उपजीविका समाप्त करण्यासाठी त्यांचं कुटुंब आणि त्यांचं दुकान रस्त्यावर आणण्याचं काम जे कृषी उत्पन्न बाजार समितीने या ठिकाणी केलेलं आहे, त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विरोधात दिनांक अठ्ठावीस रोजी आता भाऊंनी सांगितले का मोठं आंदोलन या ठिकाणी होणार आहे. तर या आंदोलनाला आमचा जुन्नरच्या तमाम मुस्लिम समाजाचा या आंदोलनाला पाठिंबा होता आहे आणि राहणार. आणि अठ्ठावीसला सुद्धा आम्ही सगळे मित्रपरिवार या ठिकाणी खांद्याला खांदा लाव लावून त्या ठिकाणी आंदोलनात सहभागी राहू. आणि तुम्हा सगळ्यांना याच्या माध्यमातून आवाहन आहे का जास्तीत जास्त लोकांनी ते आमचे सोनवणे कुटुंब जे विस्थापित झालेले, जे अडचणीत आलेले आणि आता त्यांना फार मोठी एक आर्थिक समस्या उद्याच्या भविष्यात भेडसावणार आहे, तर ते आणि त्यांच्यावर झालेला अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी आपण एकत्र येऊन या ठिकाणी हा लढा द्यायचा आहे.
आज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनची जुन्नर तालुक्यामध्ये बैठक ठेवण्यात आली. या बैठकीमध्ये म- जुन्नर पोलीस स्टेशन यांच्या विरोधामध्ये वंचित बहुजन माथाडीचा जन आंदोलन होणार आहे आणि या आंदोलनामध्ये आमची मागणी अशी आहे की आज दलित समाजामध्ये सोनवणे कुटुंब जे परिवार आहे त्या कुटुंबावर आज खूप मोठा अन्याय झाल्या झाला आहे आणि त्या अन्याय होत असताना इथले सभापती, इथले सचिव व त्यांचे सहकारी यांनी कायद्याचं उल्लंघन करून व हुकुमशाही पद्धतीने त्यांची आज पानटपरी तोडण्यात आली. पानटपरी तोडण्याचं कारण तरी काय? ही जागा तुमची आहे का? जर तुमची जर असेल तर आम्हाला तुम्ही कायदेशीर पुरावे आम्हाला सादर करा, अन्यथा यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. येत्या अठ्ठावीस तारखेला आम्ही जुन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आंदोलन घेत आहोत, धरणे आंदोलन घेत आहोत. या धरणे आंदोलनामध्ये सर्व समाजाने एकत्रित येऊन या हुकुमशाही विरोधामध्ये जन जन आक्रोश आंदोलन छेडू, आपण धरणे आंदोलन करू. सगळ्यांना विनंती आहे, सर्वांनी येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहावं एवढं सांगतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान.